दरम्यान गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ग्राहकांची सोनं खरेदीसाठी गर्दी झालेली पाहायला मिळते. जळगावच्या बाजारात आज सोन्याचा भाव 92,500 रुपयांवर जाऊन पोहोचलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 25 हजारानं सोनं महागलंय. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ग्राहकांची सोनं खरेदीसाठी गर्दी, तर जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव गडगडलेले पाहायला मिळत आहेत.
3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याच्या सणानिमित्त सुवर्णनगरी जळगावमध्ये या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी आज गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आहे. आजची सोनं खरेदी केलेली शुभ आणि अक्षय बरकत देणारी मानली जाते. त्यानिमित्त जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी अनेक ग्राहकांनी हा मुहूर्त साधण्याचा प्रयत्न केला आहे. जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस तरी वाढत असले मात्र आज जी खरेदी असते ती शुभ मानली जाते. त्या निमित्ताने जळगावच्या बाजारामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केलेली आहे. मागील वर्षाच्या तुलनेचा विचार केला तर जळगावच्या बाजारामध्ये जवळपास 25 हजाराने हे सोनं वाढलेलं आहे. मागच्या वर्षी 66,000 इतकं सोन्याचे भाव होते, यावर्षी 92,500 इतके भाव आहे. जर गुंतवणुकीचा विचार केला तर सोन्यामध्ये गुंतवणूक करणे ही फार फायदेशीर आहे. त्याच दृष्टीने आज जळगावच्या बाजारामध्ये गुढीपाडव्याच्या सणानिमित्त ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.